नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. चिरनेर येथील दहा किलोमीटर पर्यंतचा परिसर बर्ड फ्लू सर्वेक्षण क्षेत्र म्हणून घोषित. चिरनेर येथील कुक्कुट पक्ष्यांमध्ये मरतूक बर्ड फ्लूमुळे राष्ट्रीय उच्च सुरक्षा पशुरोग प्रयोगशाळेचा अहवाल. उरण तालुक्यातील मौजे चिरनेर येथे परसदारातील कुक्कुट पक्ष्यांमध्ये मरतूक आढळल्याने रोगनिदानासाठी नमुने भारतीय कृषी संशोधन परिषद अंतर्गत राष्ट्रीय सु उच्च सुरक्षा पशुरोग प्रयोगशाळा, भोपाळ, मध्य प्रदेश येथे रोगनिदानास्तव पाठवण्यात आले होते. सदर प्रयोगशाळेने कुक्कुट पक्षातील मरतूक एव्हियन इन्फ्लुएन्झा बर्ड फ्लू या रोगासाठी होकारती आल्याचे कळवले आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी येथील बाधित क्षेत्रापासून एक किलोमीटरपर्यंतचा परिसर बाधित क्षेत्र व एक ते दहा किलोमीटरपर्यंतचा परिसर सर्वेक्षण क्षेत्र म्हणून घोषित केला आहे. चिरनेर येथे परसदारातील कुक्कुट पक्ष्यांमध्ये मरतूक आढळल्याने रोगनिदानासाठी नमुने भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी रोग अन्वेषण विभाग, पुणे येथे पाठवण्यात आले होते. तेथून सदरचे नमुने भारतीय कृषी संशोधन परिषद अंतर्गत राष्ट्रीय उच्च सुरक्षा पशुरोग प्रयोगशाळा, भोपाळ, मध्य प्रदेश येथे रोगनिदानास्तव पाठवण्यात आले होते. सदर प्रयोगशाळेने कुक्कुट पक्षातील मरतूक एव्हियन इन्फ्लुएन्झा बर्ड फ्लू या रोगासाठी होकारती आल्याचे कळवले आहे. हा आजार मानवात संक्रमित होऊ शकणारा असल्याने प्रतिबंधनात्मक उपाययोजनेसाठी प्राण्यांमधील संक्रामक व सांसर्गिक रोग प्रतिबंधक अधिनियम दोन हजार नऊ व बर्ड फ्लू रोगप्रसार रोखण्यासाठीचा भारत सरकारचा सुधारित कृती आराखडा दोन हजार एकवीसमधील तरतुदीनुसार माननीय जिल्हाधिकारी रायगड यांनी मौजे चिरनेर, तालुका उरण, जिल्हा रायगड येथील बाधित क्षेत्रापासून एक किलोमीटरपर्यंतचा परिसर बाधित क्षेत्र व एक ते दहा किलोमीटरपर्यंतचा परिसर सर्वेक्षण क्षेत्र म्हणून घोषित केला आहे. बाधित क्षेत्रातील निरोगी दिसणारे पाळीव प्र पक्षी, पक्ष्यांचे मांस, अंडी, विष्ठा, तूस, भुसा इत्यादी शास्त्रोक्त पद्धतीने नष्ट करण्याचे आदेश दिले आहेत. बाधित क्षेत्रातून मृत व जिवंत पक्षी, खाद्य, मांस, विष्ठा, उपकरणे इत्यादींची वाहतूक करण्यास दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत मनाई करण्यात आली आहे. पशुसंवर्धन, आरोग्य, महसूल, ग्रामविकास, पोलीस, वनविभाग, परिवहन इत्यादी विभागांच्या समन्वयाने बाधित क्षेत्रात कृती आराखड्याप्रमाणे कारवाई करण्यात येत आहे. सदर रोगस्थिती नियंत्रणात असून कुक्कुट व्यावसायिक व नागरिकांनी घाबरून न जाता सतर्कता बाळगण्याबाबत पशुसंवर्धन विभाग व जिल्हा प्रशासनाकडून आवाहन करण्यात येत आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी सचिन घबाडींसह तृप्ती भोईर, चिरनेर.